राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल चार हजार चारशे पाच रुपयाचा सर्वोच्च भाव त्या ठिकाणी मिळतोय. गेल्या आठवड्यापासून सोयाबीनच्या दरामध्ये थोडीशी चढ उतार त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. व्यापाऱ्यांकडून सुद्धा जोरदार खरेदी त्या ठिकाणी सोयाबीनची सुरू आहे. अकोल्यासोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, छत्रपती संभाजीनगर बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळत आहे ते पण त्या ठिकाणी पाहतो. सोबत दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी कारंजा. आवक झाली बघा अकराशे क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो या ठिकाणी चार हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला कारंजा बाजार समितीमध्ये चार हजार तीनशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा एकशे पंच्याहत्तर क्विंटल. आवक कमी झालेली आहे. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार तीनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा एक हजार तीनशे बारा क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे पाच रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे ते आहे त्या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा एकशे ऐंशी क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी चार हजार पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मलकापूर. आवक झाली बघा बावन्न क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो या ठिकाणी तीन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय मलकापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी लातूर. आवक झाली बघा फक्त पंधरा क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी चार हजार रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती म्हणजे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा दोनशे सत्तावीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय त्या ठिकाणी तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय सोयाबीन नागपूर बाजार समितीमध्ये चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा एक हजार सहाशे आठ क्विंटल. विक्रमी आवक होताना या ठिकाणी अमरावती बाजार समितीमध्ये दिसते. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी गंगाखेड. आवक झाली बघा सतरा क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय गंगाखेड बाजार समितीमध्ये चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी वाशिम. आवक झाली बघा नऊशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी तीन हजार आठशे तीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल.